बिग बॉसच्या विनरचं मला माहीत नाही, पण आयुष्याचा विनर कोण असेल तर तो फक्त निलेश घारे मामाच असेल. आणि एकच सांगतो, घनश्यामला आणि निलेश घारे मामाला खेळ करायची सांगायची गोष्ट नाही. एकदा उतरलो की खेळच, मग तो खेळ कुठलाही असो. कारण जिसका गुरु बलवान है ना, उसका चेलाही बलवान होता है. तर आमचे गुरु आहेत, त्यामुळं खेळाच्या गोष्टी जिथं खेळायच्यात तिथं खेळतोत आणि जिथं खेळ दाबायचा आहे तिथं खेळ बी करतोत. हे निलेश घारे मामांकडून आम्ही चांगलं शिकलेलो आहेत. त्यामुळं आम्हाला कोणी शिकू नाही खेळायचं कसं आणि एखाद्याला उडवायचं कसं. चला, आजच महाराष्ट्राचा विनर मी तुमच्या आशीर्वादाने घोषित करतो. करू का? महाराष्ट्राचा विनर, वारच्याचा विनर.
एक सेकंड, खांद्यावर घेऊन, खांद्यावर घेऊन, खांद्यावर घेऊन. ए भाऊ.
नाही, नाही, नाही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, घनश्याम भाऊ.
महाराजा ऐका, महाराजा मित्रमंडळाचा आणि वारजे गावचा घनश्याम दरोडे विनर जाहीर करीत आहे. इथून पुढं विनर म्हणून निलेश घारे मामा यांची नियुक्ती होत आहे. चला आणि बिग.